नमस्कार. मागील अनेक दिवसापासून परिसरातील प्रत्येक घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न होता. कुठल्या तरी माध्यमातून तो पूर्ण करण्याची आमची इच्छा होती. त्यामुळं नवीन कोरं करकरीत आणि दमदार असं यूट्यूब न्यूज चॅनल आम्ही तुमच्या पुढं आज 26 जानेवारीपासून आणत आहोत. ADHYAYAN SAMACHAR LIVE या नावाने आम्ही तुमच्या पुढं आता येणार आहोत. परिसरातील प्रत्येक घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मी नरेंद्र जावरे, माझ्यासोबत माझा सहकारी आहे जितेंद्र रोडे. काय सांगशील जितेंद्र?
वृत्तपत्र क्षेत्रात नरेंद्र आणि जितेंद्र गेल्या काही वर्षापासून या बातमी क्षेत्रात काम करत असताना आपल्या दर्शकाचा आणि वाचकांचा एक आग्रह होता की आपलं एक यूट्यूब चॅनल सोशल मीडियावर प्रसारित व्हावं, जेणेकरून आम्हाला लाईव्ह बातम्या माहीत होतील आणि या घडामोडी काय आहेत, गावातल्या असतील, शहरातल्या असतील आणि राज्यातल्या असतील. म्हणूनच आपण हे ADHYAYAN SAMACHAR LIVE हे एक यूट्यूब चॅनल आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवणार आहे. त्यात सकारात्मक पत्रकारिता राहणार आहेत, आपल्याच भागातील अनेक घटनांचाही त्यात समावेश राहणार आहे. नरेंद्र,
अगदी बरोबर आहे. 26 जानेवारी 2019 आजचा दिवस आमच्यासाठी खरोखरच आनंदाचा आहे, कारण आजच्या दिवशी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक नवीन कोरं करकरीत आणि दमदार न्यूज चॅनल घेऊन येत आहोत, ADHYAYAN SAMACHAR LIVE.
सर्वप्रथम आपल्या दर्शकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 2019 अर्थातच प्रजासत्ताक दिन. याच शुभ औचित्यावर आम्ही सुरू करत आहोत ADHYAYAN SAMACHAR LIVE. ADHYAYAN SAMACHAR लाईव्हच्या माध्यमातून प्रत्येक बातमी आपल्या दर्शकापर्यंत आणि वाचकांपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. 26 जानेवारीच्या या औचित्यावर शहर आणि ग्रामीण भागासह मोठ्या उत्साहात हा गणराज्य दिन संपन्न करण्यात आला. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशभक्तीपर कार्यक्रमांचंही आयोजन झालं. प्रथमच आणि पहिल्या या बातमीपत्रात पाहूया प्रजासत्ताक दिनावरील विविध कार्यक्रम. अमरावती, परतवाडा, अचलपूर शहरासह ग्रामीण भागात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. अमरावती येथील जिल्हा स्टेडियम येथे जिल्ह्याचे पालकमंत्री प्रवीण पोटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी ओमप्रकाश देशमुख, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा खत्री, ग्रामीण पोलीस अधीक्षक व विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. अचलपूर परतवाडा शहरातही ध्वजारोहणासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम या प्रजासत्ताक दिनावर संपन्न झाले. अचलपूर नगराध्यक्ष सुनीता पिस्के यांनी नगरपालिका, तर अचलपूर SDO doctor Venkat Rathod यांनी SDO कार्यालय, तहसीलदार निर्भय जैन, अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अजय पाटील टवलारकर, पंचायत समिती सभापती देवेंद्र पेटकर, अभिनंदन बँकेचे अध्यक्ष हुकुमचंद डाका यांनी अभिनंदन बँकेत अशा विविध ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. तर शासकीय कार्यक्रमाचे मुख्य आयोजन परेड ग्राउंड येथे करण्यात आले होते. यावेळी विविध महाविद्यालय व शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिके व सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण केलं.
जिल्हाधिकारी रोजगार हमी योजना
छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेच्या अंतर्गत अमरावती जिल्ह्यामध्ये 1,50,000 लोकांना कर्जमाफीचा फायदा मिळालेला आहे. नानाजी देशमुख संजीवनी योजनेच्या अंतर्गत 1000 कोटी रुपयाचे काम खारपान पट्ट्यामध्ये सुरू केलेलं आहे. जलयुक्त शिवारच्या योजनेतून नदी नाले खोलीकरण, सरळीकरण, पुनर्भरण जिल्ह्यामध्ये 20,000 कामे झालेली आहेत.
पथक शहरात कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याचं काम हे पथक करतं. हे पथक अमरावती ग्रामीण पोलीस पथक, नेतृत्व राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री सुरेश, नेतृत्व वरिष्ठ फलटण नाईक मधुसूदन राऊत.
सर्व जनतेला मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आजचा दिवस आनंदाने उत्साहात जावा अशी अपेक्षा बाळगतो.
आज संपूर्ण देशामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. आज या प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर सर्व ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आजच्या या शुभदिनी मी सर्व अचलपूर तालुक्यातल्या नागरिकांना तहसील प्रशासनातर्फे शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी परतवाडा आणि अचलपूर सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
पोलीस स्टेशन अचलपूरकडून शहरातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व जनतेला, परतवाडा आणि अचलपूर येथील सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा.
अचलपूर तालुक्यातील सर्व जनतेला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.